जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत शहापूर तालुक्यातील माहुली गडावरती. आता माहुली गडावरती जाताना आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता गडावरती जायला निघालो आहोत. मुरबाड सोडलेला आहे. मुरबाड सोडल्यानंतर आम्हाला कालू नदीचं एक ब्रिज लागलेला आहे. खोल संपूर्ण ओसंडून वाहत चाललेली कालू नदी आपल्याला दिसत आहे. कालू नदीच्या दृश्य पाहून आमचं मन मन मोहक झालेलं आहे. आम्ही येथे फोटो काढत आहोत. फोटो काढल्यानंतर आम्ही कालू नदीचा दृश्य, कालू नदीवरती फोटो काढून झाल्यानंतर आम्ही निघालो शहापूरकडे. शहापूरकडील रस्ता खूप खराब होता. रस्त्यामध्ये खड्डेच खड्डे होते. मध्ये मध्ये चांगल्या रस्ते समृद्धी हवे हिंदू हृदय हृदय सम्राट नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, त्याच्या ब्रिज खालून आम्ही गेल्यानंतर पुढे ब्रिज लागेल. ब्रिज खालून आम्ही पुढे जाणार आहोत. समृद्धी महामार्ग अजून चालू झालेला नाही आहे. इगतपुरीच्या पुढे समृद्धी महामार्ग चालू आहे. नंतर आम्हाला आसनगाव सोडल्यानंतर एक हॉटेल दिसलं. हॉटेलला पाहून मनमोहक झालं. तिथे फोटो काढले.
Your destination is on the right.
अशा पद्धतीने आम्ही माहुली गडाच्या पायथ्याशी पोचलो आहोत. एक सुंदर असं गणपती मंदिर, शिवकालीन गणपती मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार आताच केलेला दिसतोय, पण मूर्ती ही शिवकालातली वाटत आहे. गणपती मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं. सर्व काही व्यवस्थित करून आम्ही माहुली गडाला चढायला सुरुवात केली. ते विरगलाचे प्रकार असलेला फलक आम्हाला दिसला आणि आम्ही
आता आम्ही पोचलेलो आहे. गणपती मंदिर आहे इथे. तर समोरच गिरीस्थानकचं दाखवलेलं आहे. इथूनच सुरुवात होते. इथे आम्ही गाडी लावलेली आहे.
गणपती मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही वरती चढायला सुरुवात केली. गिरीस्थानकांच्या फलकच्या इथे फोटो काढून आम्ही पुढे जायला निघालो. सुंदर असं निसर्गाचं दृश्य पाहून.
काय बोलतो असतो?
लिंबू.
नाही नाही, ते काय ते आपण खाल्लं ते आवलं काय?
आलू.
आलू, आलू बुकर. अच्छा.
हे भोकरं या पण आहेत ना, दुसरा काहीतरी असं ना पेटे.
समोरच आम्हाला वन विभागाचं प्रवेश शुल्क आकारण्याचे एक फलक. ते फलक पाहून आम्हाला शॉकच बसला, कारण त्या फलकामध्ये माहुली गडावरती जाण्यास प्रवेश बंदी असलेलं फलक दिसलं आणि आमचा हिरमोड झाला. तसंच आम्ही दुसरीकडे जायचा विचार केला. मनाला खूप वाईट वाटलं, कारण सकाळी 5 वाजता आम्ही घरातून निघालो होतो आणि 8 वाजता आम्ही माहुली गडाच्या पायथ्याशी पोचलो होतो. पण वन विभागाने लावलेल्या फलकाला पाहून आमचं खूप वाईट वाटलं आणि बोललो कायद्याच्या पलीकडे आपण जाऊ नये, कारण तिथं संरक्षक तर कोण नव्हते वन विभागाचे, पण कायदा मोडून वर जाणे चुकीचे वाटले. म्हणून आम्ही रिटर्न तसेच माघारी फिरलो आणि दुसरीकडे जायच्या विचारात होतो. समोरच आम्हाला जैन मानस मंदिर दिसले. त्या मानस मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं, पण तिथे आम्हाला फोटो काढण्यास बंदी होती, त्यामुळे मंदिराच्या आतमध्ये फोटो काढले नाही, पण प्रवेशद्वारावरती फोटो काढून आम्ही इगतपुरीकडे त्रिंगणवाडी गडाकडे जायचा विचार केला आणि इगतपुरीकडे मार्गस्थ झालो. इगतपुरीमध्ये जाताना आम्हाला कसारा घाट लागला. कसारा घाटाचे दृश्य पाहून आम्ही खूप मनमोहक वाटावं लागलं. हा इगतपुरीचा घाट आणि कसारा एक शिवरायांच्या काळातील घाटवाटामध्येच येतो. अशा पद्धतीने आम्ही इगतपुरी शहरामध्ये पोचलो. इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या इथे फोटो सेक्शन करून खूप भूक लागली होती, म्हणून एका छोट्या हॉटेलमध्ये नाश्ता करून मोबाईलला चार्ज करून व इगतपुरी स्टेशनवरती फिरून थोडं रिलॅक्स होऊन तिंगणवाडी गडाकडे जायला निघालो. त्रिंगलवाडी गड हा इगतपुरीपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तिंगणवाडी गडाला आम्ही चढायला सुरुवात केली आणि समोरच आम्हाला जैन लेणी दिसली आणि एक विरगळ दिसली. या विरगळीचं दृश्य पाहून आम्ही फोटो काढले व पुढे जायला विचार केला.
त्रिंगलवाडी किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे.
समोरच आम्हाला
इथे जैन लेणी समोर दिसते, पाठीमागे एक विरगल गेली, समोरच जैन लेणी आहे. पावसाने भरपूर जैन लेणीमध्ये प्रवेश करतात दृश्यास पडलं ते भग्न अवस्थेत पडलेल्या शिल्पांचं. कोणाचा हात तुटलेत, कोणाचे पाय तुटलेत, पण किती मेहनत घेऊन या शिल्पकाराने ही कलाकुसरी केली असेल व पाहून खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. कारण सुरुवातीलाच अशा खूप काही मूर्ती पडलेल्या दिसल्या आणि मनाला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं. लेणीचा परिसर पाहून झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गुहेमध्ये प्रवेश केला. गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर मध्यभागी वर्धमान महावीरांची मूर्ती भग्न अवस्थेत दिसली व खाली एक शिलालेख लिहिलेला दिसला. त्या खिडकी बघ, खिडकीची डिझाईन बघ आणि परफेक्ट कसा काय येतो बघ ना, ही बाजू इकडं ती बाजू तिथं सेम. का साचा नव्हता ना कायला काय नव्हतं.
हे बघ, हे खातं माणूस हे बघ ना.
एका एक दोन कशा बसले असते.
ही खुल्ली आहे का? ही खुल्ली आहे. हे ठेवलेली. ते बघ ना, ती बघ ना.
कुल्ली कशी काय सर, शक्यच नाही कुल्ली ती.
नाही, खुल्ली बघ, खुल्ली ही कसं ठेवलेली.
लेणीवरील कलाकुसरी पाहून एकदम विचंबित होण्यासारखं होत आहे. एवढी त्यावेळी आधुनिक मशिनरी नसतानाही ही कलाकुसरी कशी काय केली असेल. स्तंभावरील कलाकुसरी, वरती छतावरती सुद्धा, म्हणजे ज्याला आपण स्लाब बोलतो, स्लाबवरती कलाकुसरी पाहून तर आम्हाला वेडच वाटलं. हे कला दिसते ते आपल्याला स्लाबवरची कलाकुसरी, स्त्रियांचे एकामेकात पाय आणि दिसतात यांचे पाय, तिला कसं काय केले असेल, काय तो बुद्धिमत्ता असेल त्यावेळी. त्यावेळच्या माणसांची बुद्धिमत्ता पाहून आम्ही खूप म्हणजे खूप अचंबित झालो. नेहमीच पाहतो गडावरती कलाकुसरी ही भारतीय संस्कृतीची शिल्पकलेची एक नमुनाच होता. आताच्या माणसांपेक्षा उलट त्यावेळची माणसं किती प्रगत असतील याचा आम्हाला समज आला. सुरुवात केलेली आहे, अर्धा रस्ता चढलेलो आहे.
थोडासा लेट चढायला सुरुवात केलेली आहे. एवढं लेट कधी सुरुवात करत नाही. पोट खाल्ले पिल्लेले, खाली लेणी होती जैन लेणी, जैन लेणीच्या नंतर असं, आणि धुके भरपूर आलेले आहे. आता आपण चढूया. हा टिंगणवाडीचा परिसर, भातशेती लावलेली. हा धबधबा आहे. धबधबे सर्व ओसंडून वाहत आहेत. पावसाची संततधार सुरू आहे. रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. हा समोरचा डॅम आहे, त्रिंगलवाडी धरण. संपूर्ण धुक्याने पसरलेला परिसर. समोरचं काही दिसत नाही आहे, तरी पण चालण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. बघूया आता समोरच्या कड्याने पायऱ्याने सांभाळून सांभाळून चालावं लागत आहे.
चालू गेलो.
खाली पडणार नाही याची शक्यता, एवढं काही खोल नाही आहे, पडला तरी आपण अटकू शकतो. संपूर्ण धुके ढग आलेले आहेत. स्वर्ग जसं का स्वर्गाचं सुख जसं असतं तसं वाटत आहे. आपल्या डोक्यावरती दुसरी आली तर काय करशील तू? अशी वरूनच एखादी आली. असे दगडी कोसळतात. पावसाळ्यात शक्यतो ट्रॅकिंग करणं टाळावं, पण निसर्गाचं जे प्रेम असतं, जी ओढ असते ती आपल्याला घरी बसून देत नाही आहे. पावसाला शक्यतो येणं टाळलं पाहिजे, कारण अशा दगडी कोसळत असतात, दरटी कोसळत असतात, हे असे दगड मोठे मोठे दगड कोसळतात. त्रिंगलवाडी गडाचा महादरवाजा आता जवळ आलेला आहे. सरळ चढाई आहे, चढाई का असे चढण नाही आहे. एक सुलका आहे त्या किल्ल्याचा, पूर्ण सुलक्याला गोल राऊंड मारायला लागतं. आणि थोडीशी पॅच रिस्की आहे, चिकट आहे, निसरड आहे, शेवाल झालेली आहे दगडावरती. थोडासा चढण्याचा प्रयत्न करूया आपण. जय श्रीराम. आता तरी त्या पायऱ्या दिसतात मानवनिर्मित, त्या पायऱ्याने आपण जाऊया. चला पकड मोबाईल पकड, मी येतो. जय श्रीराम. इथून नजराणा दिसतो, असं वाटतंय या निसर्गात जावं उडी मारून.
कसा आहे नजारा?
असे कडेकडेने गेलो तर
शक्यतो नकोच.
<laughs>
काय त्या पायऱ्या.
चला चल पुढे चल. काय चढायचं काय ते सोपं आहे ते, चढशील ना?
सेम सरसगड. आता आम्हाला सरसगड.
अशा पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढायला मोठं रिस्क लागते आणि पायरीची उंची कमीत कमी 1.5 फूटच्या वर असते. पूर्वीच्या माणसाची यावरून समजू शकतो उंची कशी असेल आताच्या माणसाची, आणि ज्यावेळी किल्ला बनवलं त्यावेळीची उंची माणसाची यावरून समजू शकतो किती असेल. आता चढायला म्हणजे थोडंसं पायरी चढायचं म्हटलं तर खूप कठीण जाते. हा गोमुखी दरवाजा आहे. प्रत्येक किल्ल्यावरती जसा असतो, गडावरती असतो तसा गोमुखी दरवाजा, म्हणजे गाईच्या तोंडासारखं, त्याला म्हणतात गोमुखी दरवाजा. म्हणजे शत्रूला चकवा देण्यासाठी किंवा शत्रूला समजण्यासाठी. समोर जाता आपल्याला मारुतीची म्हणजे शक्तीची देवता याची मूर्ती दिसणार आहे, तिचा आपण पाहूया मारुतीची मूर्ती कशी आहे. तोपर्यंत आपण खालचा एरिया पाहूया कसं आहे. तसंच नजरानं आपल्याला सरसगडावरती दिसतो, पण सरसगडच्या पायऱ्या सध्या चांगल्या आहेत.
बजरंग बली की जय, जय हनुमान मान की जय. महादेव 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 जय. हा कल्याण दरवाजा, ही बघा कशी वाढ आहे. दोन स्टेप आहेत, इथे एक आहे, इथे एक आहे. जवळजवळ टक्के म्हणजे 80 डिग्रीमध्ये पायऱ्या आहेत. खूप स्पीड आहे पायऱ्यांच्यावरती. ही हनुमंताची मूर्ती.
Get on my head. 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 Get.
महादरवाजावरून आता वरच्या बालेकिल्ल्यावरती चाललेलं आहे. बालेकिल्ल्यावरती चाललेलं आहे. महादरवाजा झालेला आहे. महादरवाजावरती दोन सरब आहे, दोन साईडला दोन, आणि एक मारुतीची मूर्ती आहे. सूर्यमुखी मारुती आहे तो. आणि त्याच्या पायाला एक राक्षसी पायाखाली, राक्षसाला म्हणजे वीर म्हणतात असं म्हटलं तरी चालेल. आणि हा धुकं गेलेलं आहे, मग अशी धुकं नव्हतं होतं भरपूर, आता धुकं. हा महादरवाजा आहे, खूप महादरवाजा आहे. चला आता चढायचा प्रयत्न करूया. हे नेड्यासारखं आहे पण ते नडं नाही आहे, ते दगड पडलेलं आहे.
पिंगळवाडीतला कासपठार.
आता आम्ही भवानी मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही चढताना बालेकिल्ल्याचे जो कठीण रस्ता आहे डायरेक्ट तिथून बालेकिल्ल्यावरती गेलो, तिथून उतरलो खाली. समोरच एका माचीवरती भवानी मंदिर आहे. भवानी मंदिराच्या समोरच आज श्रावणी सोमवार आहे, महादेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही भवानी मातेचं दर्शन घेऊ. भवानी मातेच्या दर्शनामध्ये पाहूया कसे भवानी माता, अजून गणपती आहे वाटते. तीन देव मंदिर मूर्ती आहेत, पण तीन मध्ये एक नक्की भवानी माता कोणती ते समजत नाही.
ही भवानी माता आहे.
भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही बालेकिल्ल्याकडील वाडे आहेत, राजसदर आहे, तिकडे जायला निघालो. रस्त्यामध्ये आम्हाला पाण्याचे टाके दिसले. काही टाके हे गुहेमध्ये आहेत तर काही टाके.
पाण्याची टाकी आहे आतमध्ये डोंगरामध्ये गुहेसारखी, आणि पुढे दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि अजून वरती दोन पाण्याच्या टाक्या आहेत. हा सर्व इथे छोटे छोटे वाडे आहेत ठिंगणवाडीच्या परिसरातील. वरती बालेकिल्ला आहे, खालचे हे माचीचे खालच्या पठार भागावरती 2 3, आणि इथे एक सर्वात मोठा एक वाडा आहे, ते राजसदयासारखा दिसतोय. आपण बघूया, सदयासारखा दिसतोय किंवा दरबारसारखा हा वाडा दिसतोय. ते आपण वाड्याचं निरीक्षण करूया. पुढे एक अजून एक वाडा आहेत. असे भरपूर वाडे वाडे छोटे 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 वाड्यांचे अवशेष पडले. वाड्यांच्या अवशेषामध्ये आपण पाहूया वाडे आतमध्ये वाडे कोणत्या प्रकारचे आहेत. हा चांगलं म्हणजे सर्वात चांगला व्यवस्थित असलेला हा वाडा मोठा आहे. वाड्याच्या नंतर पुढे एक वाडा आहे मोठा. हा समोरचा त्यांचा पटांगण आहे आणि पुढे भगवा ध्वजासाठी एक बुरुज आहे, बुरुजासाठी बुरुजावरती भगवा ध्वज आणि समोर दिसतोय तो बालेकिल्ला आणि इकडे समोर आहे तो भवानी मंदिर, भवानी मंदिराच्या इथला आणि हा वाडा.
आणि रिटर्न येतो. हा महादरवाजा आहे टिंगणवाडीचा, टिंगणवाडी गडाचा. हे दोन शरभ आहेत, दोन्ही शरभ. आणि हा सूर्य, हा चंद्र. समोर हा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्याकडून लावण्यात आलेला महादरवाजा लाकडी सागवानी याला समोरच.
मारुतीची मूर्ती आहे.
आणि बघा ना तुम्ही किती भारी, पाण्याचं पाणी येण्यासाठी खाली पाणी तो अडकू नये म्हणून पाण्याची सोय कशी केलेली आहे, आउटलेट.
आणि 80 डिग्री पाहिजे,
आणि हा गोमुखी दरवाजा.
80 डिग्री पाहिजे.
पायऱ्या एकदम 80 डिग्रीच्या आसपास पायऱ्यांचा आहे. चला आता आपण उतरून उतार व्हायला लागलेला आहे. जवळजवळ 1 तास लागतो गड फिरायला. चढायला कमीत कमी पाऊण तास ते अर्धा तासाच्या आत चांगलं चढणार असेल तर पाऊण तासाच्या आत चढू शकतो. पायऱ्या चढा, पाऊस असल्यामुळे पाय निसटत आहे. चांगल्या पायऱ्या आहेत, पहिले पहिले 2 पायऱ्या आहेत त्याच्यावरून पाय निसटायची भीती आहे, चिकट झालेलं आहे भरपूर. आणि पायऱ्या 2 पायऱ्या गायब आहेत. आता ते कशा उतरायचं त्याचा विचार पडलेला आहे. बघू आपण प्रयत्न करूया. थोडंसं सावधगिरी बाळगावी लागेल आपल्याला. इथेही 2 पायऱ्या कमी आहेत. पावसाळ्यामध्ये हाच प्रॉब्लेम असतो पायऱ्यांच्यावरून चढायचा उतरायचा. पावसाळ्यामध्ये कलावंतिनी गड, सरसगड हे सगळ्या किल्ल्यांच्यावरती हा पायऱ्यांच्यावरती निसटती वाट तयार होते. शेवाला येते. सतत पाऊस चालू असते, ऊन असल्यानंतर ते चिकट कमी कमी होतो, पण सतत पाऊस चालू असेल तर चिकट होतं. आणि आता थोडंसं वाट बिकट आलेली आहे, तरी पडलं सटकलं तरी काय एवढं लागणार नाही आहे, कारण खाली कडा नाही आहे. चला आपण बघूया आता वरती. असं आणि जवळजवळ 90 ते 80 डिग्रीच्या आसपास या पायऱ्यांचा उतार आहे. पायऱ्यांची उंची 2 ते 1.5 फुटाची आहे. चला आता आपण उतरूया. शेवटच्या पायऱ्या थोड्या पावसाने पाणी जाऊन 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 अर्ध्या तुटत तुटत चाललेले.
अशा पद्धतीने संपूर्ण गड फिरून झालेला आहे. आता उतरायला सुरुवात केलेली आहे. पायऱ्या उतरलेलो आहोत आणि गड एकदम मस्त चढायला सोपा आहे. फक्त पायऱ्यांचे तिथे शेवाळ असल्यामुळे पाय सटकतात आणि अशा तऱ्हेने आम्ही पायऱ्या उतरत उतरत खाली उतरलेलो आहोत. आणि उतरल्यानंतर गड उतरायला सोपा असल्यामुळे काही वाटत नाही आहे. आणि आता संपूर्ण परिसराचे फोटो काढून आम्ही आता समोर त्रिंगणवाडी डॅम दिसत आहे, धरण दिसत आहे. लेणीवरती पोचलेलो आहोत. जैन लेणी आहे आणि लेणीच्या बाजूलाच एक छोटंसं पाण्याचं झरं आहे, त्यालाच आपण धबधबा म्हणतो. त्या धबधब्यावरती थोडी मजा केली, मस्ती केली, फोटो काढले, फोटो सेक्शन केलं, लेणीवरती फोटो काढले. असा तऱ्हेने आमचा माहुलीवरचा प्रवास त्रिंगणवाडीकडे जाऊन पोचला. आणि आम्ही आता पायथ्याशी पोचलो. पायथ्याशी एक मंदिर होतं छोटंसं. त्या मंदिरामध्ये मूर्ती नाही, पण मंदिराच्या बाहेर भरपूर अशा शंकराच्या मूर्ती, भरपूर अशा प्रकारच्या दगडी मूर्ती आहेत. आणि आम्ही आता निघालेलो आहोत. बाईक काढली आणि परतीच्या वाटेवर निघालो. परतीच्या वाटेवर जाता जाता आम्हाला शहापूरमधील किन्हवली गावाच्या लगत कालू नदीच्या संगमावरती जायचं आहे. कालू नदीच्या संगमावरती आम्हाला एक संगम, एक तीर्थक्षेत्र आहे. ते सरळगावपासून कमीत कमी 3 किलोमीटर अंतरावरती एक पुरातन शिवमंदिर आहे. श्रावणी सोमवार असल्यामुळे पहीला_श्रावणी_सोमवार आहे आणि खूप वर्षानंतर हा या पवित्र श्रावण महिन्यामध्ये 5 श्रावण सोमवार आहेत. तसेच हा पहिला श्रावण सोमवार आहे. या श्रावणी सोमवारामध्ये शंकराचं दर्शन घ्यायचं म्हणून गड किल्ल्यांचं दर्शन घेतले. तसेच शंकराचे प्राचीन दर्शन घेऊन आम्ही हा आमचा ट्रेक संपवणार आहोत. अंतर खूप झालेलं आहे आमच्याकडून. कमीत कमी आम्ही 150 किलोमीटर प्रवास केलेला आहे. 150 किलोमीटर आता आम्हाला रिटर्न जायचं आहे. आता आम्ही संगमावरती पोचलेलो आहोत.
अशा पद्धतीने ही आमची मोहीम पार पडली. गेलो होतो माहुलीला, पण माहुलीचं वन खात्याकडून बंदी असल्यामुळे, कारण सध्या पावसाळा असल्यामुळे हुल्लडबाज धबधब्यावरती खूप येतात, त्याच्यामुळे वन खात्याने बंदी घातलेली आहे. ती बंदी असल्यामुळे माहुलीला जाता आलं नाही. मग तसंच त्रिंगणवाडीला गेलो. त्रिंगणवाडीवरून आम्ही संगमवरती आलो. पहिलाच व्हिडिओ आहे. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. येतो मित्रांनो पुढच्या वेळी, पुढच्या सोमवारी.